तर मैत्रिणींनो, स्वाद स्वातीचामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी आमच्या महाराष्ट्र स्पेशल पुरणपोळी बनवित आहे, ज्याचं अचूक माप प्रमाणासह तुम्हाला सांगत आहे. जी पुरणपोळी अगदी कमी तुपात व दिवसभर मऊसूत राहणारी आहे. कमी तुपातली असल्यामुळे आपल्या मित्रपरिवारात शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्रथम कुकरमध्ये दोन वाटी चण्याची डाळ घ्यायची. इथे मी तुम्हाला अचूक माप व प्रमाणासह सांगणार आहे. चण्याची डाळ घेऊन तिला स्वच्छ असं धुवून घ्यायचं व त्या डाळीमध्ये चार वाटी पाणी टाकायचं. दोन वाटी चण्याची डाळ असल्याने त्यामध्ये चार वाटी पाणी टाकायचं, त्यामुळे व्यवस्थित अशी डाळ शिजल्या जाईल. इथे चार वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. नंतर कुकरला गॅसवर ठेवून अगदी थोडीशी हळद टाकायची व कुकर बंद करून पंधरा मिनिट मध्यम फ्लेमवर शिजू द्यायचं. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण इथे कणिक भिजवायला घेतलं. दोन वाटी गव्हाचं कणिक घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये रवा किंवा मैदा मिक्स करू शकता. थोडं मीठ व थोडी हळद टाकून घ्यायचं व तिला थोडं कोमट पाणी टाकून थोडं थोडं टाकून भिजवून घ्यायचं. कणिकाला चांगल्यापैकी नरम भिजवायचं आहे. पुरणपोळी करण्यासाठी आपल्याला अगदी नरमच पीठ आपल्याला इथे पाहिजे आहे. अशा प्रकारे पीठ भिजवून झालेलं आहे. पीठ हे चांगलं मुरण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट झाकून बाजूला ठेवून द्यायचं. इथे पंधरा मिनिटात चण्याची डाळ चांगल्या प्रकारे शिजली आहे. जर तुमची चांगल्या प्रकारे शिजली नसेल तर तुम्ही थोडं पाच मिनिट अजून शिजवून घेऊ शकता. नंतर त्यामध्ये दोन वाटी गूळ टाकायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ हे कमी जास्त करू शकता व तिला गूळ टाकून चांगल्या प्रकारे एकदा फिरवून घ्यायचं. नंतर गॅस लावून कमी फ्लेमवर गूळ एकजीव होऊ देऊ द्यायचं व त्याचं थोडं पाणीसुद्धा कमी होऊ द्यायचं. नंतर त्यामध्ये थोडं मीठ व एक चमचा विलायची पूड टाकून द्यायचं व त्याला थोडं मिक्स करून घ्यायचं. इथे मिक्स झालेलं आहे. नंतर एका बाऊलमध्ये चाळणी ठेवून त्यात थोडं डाळीचं मिश्रण टाकायचं व वाटी किंवा ग्लासच्या साहाय्याने चांगल्यापैकी दाबून घ्यायचं. डाळ ही गरमागरमच त्या चाळणीमध्ये टाकायची. थंडी होत जाणार तर ती कडक होणार व आपल्याला पुरण काढताना त्रास होईल. अशा प्रकारे चांगलं वाटीने दाबून पूर्ण पुरण तयार करून घ्यायचं. इथे पुरण तयार झालेलं आहे. हाताने गोळा तयार करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला समजते की आपलं मु पुरण हे परफेक्ट असं तयार झालेलं आहे.
इकडे कणिक हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी लावून दोन मिनिट त्याला चांगल्या प्रकारे अजून मळून घ्यायचं व त्याला नरम करून घ्यायचं व त्यामध्ये थोडं तेल लावून घ्यायचं. अशा प्रकारे इथे मी कणिकाला दोन ते तीन थेंब तेल लावून घेतलेले आहे. इथे भिजवलेलं कणिक व वाळलं पीठसुद्धा घेतलेलं आहे. फक्त तुपाचा वापर न करता इथे मी वाळल्या पिठाचा सुद्धा वापर करणार आहे. नंतर एक कणिकाचा गोळा घेतला व त्याला पिठामध्ये लावून त्याची पारी तयार करून घ्यायची आहे व एक पुरणाचा गोळा घ्यायचा व त्या पारीमध्ये ठेवायचा व पारीमध्ये ठेवून त्याला थोडं अंदर दाबत दा घ्यायचं. मी ज्याप्रमाणे तयार करत आहे तसा गोळा तयार करून घ्यायचा. जसं तुम्ही हाताच्या साहाय्याने पुरणाला अंदर दाबाल तो आपोआपच असा गोळा तयार होणार.
घ्यायचा.
अशा प्रकारे इथे मी व्यवस्थित असा गोळा तयार केलेला आहे. नंतर त्या गोळ्याला थोडं कणिक लावून घ्यायचं व कणिक लावून घेतल्यानंतर डायरेक्ट पोळी न करता त्याची पारी केल्यासारखी तयार करायची. नंतर ते कोरपाटावर ठेवून द्यायचं न हळूवारपणे त्याची पोळी पोळी ही जास्त जाड किंवा जास्त पातळ न करता मध्यम अशी पोळी तयार करून घ्यायची. नंतर ही पोळी अशी तयार झालेली आहे. नंतर तव्याला थोडं तूप लावून घ्यायचं. तवा हा खूप गरम ठेवायचा नाही. नंतर त्यावर पोळी टाकायची. पोळी ही हलकीशी शिजल्यानंतर त्यावर तूप लावून घ्यायचं व तिला फिरवून घ्यायचं. मी डायरेक्ट हाताने तवा घेऊन फिरवते, तुम्ही चमच्याने फिरवू शकता. दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे शिजू द्यायचं. तुम्हाला दिसत आहे पोळी ही खूप छान प्रकारे फुगलेली आहे. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने पोळी ही प्लेटामध्ये काढून घ्यायची. तर तयार आहे अतिशय टम्म फुगलेली छान अशी पुरणपोळी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारात शेअर.